एबीव्हीपीचा स्थापना दिवस राष्ट्रीय विद्यार्थी दिन म्हणून साजरा करणाऱ्या विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांनी केली.
नऊ जुलै रोजी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पत्रावरून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं राष्ट्रीय विद्यार्थी दिवस मुख्य सभागृहात साजरा करण्यात आला. या तारखेला कोणत्याही शासकीय परिपत्रकानुसार राष्ट्रीय विद्यार्थी दिवस नसताना तो साजरा करण्यात आला. हा दिवस अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा स्थापना दिवस आहे. ही संघटना उजव्या विचारांची आणि सनातनी विषमतावादी विचारांचा पुरस्कार करणारी आहे. भारतीय संविधानाच्या मूल्यांना तिलांजली देणारी आहे. असं असताना एका खाजगी आणि लोकशाहीला मारक ठरणाऱ्या संघटनेचा स्थापना दिवस विद्यापीठात साजरा करणं हे चुकीचं आहे. याचा तीव्र निषेध करत खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांना संबंधितांवर कारवाई करण्याचं निवेदन युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा सिनेट सदस्य गणेश डोंगरे यांनी दिलं. विद्यापीठात साजऱ्या करण्यात आलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद स्थापना दिवसाची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, तसंच कारवाई न झाल्यास संबंधित अधिकाऱ्याला काळं फासून कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा युवक काँग्रेसकडून देण्यात आला.
यावर्षी दोन दोन वेळेस या ठिकाणी या मैदानामध्ये, या विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये या विचारांचा कुठेतरी भाजपच्या विचारसरणीचा कुठेतरी कार्यक्रम राबविताना कुलगुरू दिसत. या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीने मी त्यांना इशारा दिलेला आहे. तिसऱ्या वेळेस जर जर आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला तर या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याला ज्या ठिकाणी तुम्ही कार्यक्रमाची परवानगी देताल त्या संबंधित अधिकारी काळे फासू व तसेच या सभा या ज्या अधिकाऱ्याचा ऑफिस असेल त्या ठिकाणी टाळे ठोकू असा युवक काँग्रेसच्या वतीने मी त्यांना इशारा दिलेला आहे.
यावेळी उत्तर विधानसभा अध्यक्ष महेश लोंढे, यासिन शेख, महेंद्र शिंदे, अजय जाधव, अमित लोंढे, सचिन गायकवाड, नागेश नाईक यांची उपस्थिती होती.